सुट्ट्या असल्यामुळे दिवसाची सुरुवात बागकामानंच येते. येता येता बघा ह्या पक्ष्यांचा आवाज आणि हा पक्षी मला दिसला आणि खूप आनंद होतो. आणि त्याच्यानंतर आपल्या हे गुच्छामध्ये जे हे फुलं उमलले ना, याचा एक फोटो तर मी घेतलाच, कारण मला फुलझाड आपल्या सर्वांनाच आवडतच असते बागकाम करताना. आणि हे जे खत होतं ना, याचा मी शॉर्ट बनवला आहे आणि बघू शकता भरपूर असा उपयोग करू शकतो आपण. जसं पाणी संपलं परत पाणी भरून टाकलं आणि पूर्ण झाडांना दिलं. पुरेपूर खतांचा उपयोग होतो आहे. आणि नंतर जी गौरी राहते ना, ती पण आपण मिक्स करू शकतो मातीमध्ये. आणि इथं फुलं जे होते ना ते मी पूजेसाठी सर्व तोडून घेत आहे. आणि ताईकडे गेल्यावर हे हिरवीगार झाडं दिसले ना, आणि इथं एक अबोलीचं बी दिसलं मला, मी ते पण घेऊन आलो. आपण कुठेही गेलो की आपलं लक्ष झाडांवरच असते. आणि हे झाड आहे ना, उन्हाळ्यात नाव नाही मला आठवत, पण उन्हाळ्यामध्ये खूप छान हिरवीगार बाग राहील आणि भरपूर एकाच झाडापासून तयार होते. मेफ्लावरचे तीन चार कंद वर आले. आता वाट बघत आहे कधी फुल येईल, एक वर्ष वाट बघावं लागते याची. तुळस पण बघू शकता उन्हाळ्यात हिरवीगार आहे आपली. सावलीत असले जास्त उन्हात ठेवायचे नसते. आणि इथं बघू शकता हे पण उन्हाळ्यासाठी हँगिंग प्लांटर मी बऱ्याचदा दाखवलेला आहे. छोट्याशा बॉटलमध्ये लावलेलं आहे. बघा ग्रोथ किती छान सुरू आहे त्याची पण. बागकाम करता करता बऱ्याच गोष्टी आपण शिकायला मिळतो, आनंद मिळतो आणि वेळ कसं जातो ते सुद्धा कळत नाही. आणि इथं एक जोराला पण भरपूर अशा कड्या फुलांनी भरलेलं आहे झाड. प्रत्येक ब्रांचमधून एक एक फूल आणि कड्या येत आहे. आणि बागकाम करताना मी तुम्हाला नेहमीच दाखवते. अशा प्रकारे फुलं बघून आनंद होते, आपल्या मेहनतीची चीज झालं असं वाटते. घरगुती गोष्ट गोष्टींचा जास्त उपयोग करतो करते मी बागमध्ये आणि शेणखत वगैरे हेच वापरते. जे आपल्याला लवकर मिळते किंवा असते तेच आपण बागकामामध्ये वापरू शकतो. पण काळजी घेणं आवश्यक असते. उन्हाळ्यात मिलीबग वगैरे हे रोग लागतात. दररोज झाडांना चेक करत असते मी. थोडं बाहेरगावी गेली की पहिले आल्याबरोबर बागमध्येच येते. आणि ते कृष्णकमळचा वेल हा हे कडुलिंबावर जात होता, तो पण मी बाजूने केला आहे. आंब्याचं झाड आपलं भरपूरच आंबे यावर्षी मला दिले, मी बघ सांगितलं आहे. परत मी असं पाणी मिक्स करून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी झाडांना देणार आहे. आणि एक आवश्यक काम हे पण केलं, जी माती हार्ड होते ना ते मी अशी केली मागे पुढे. बऱ्याच दिवसांना हे काम केलं नव्हतं आणि आज ते काम पण माझं पूर्ण झालेलं आहे. आणि सकाळपासून हे कामाला सुरुवात होते. आणि हे झाड मला का बरं आवडते, कारण याचे रोपं खूप तयार होतात. आणि एक झाड खराब झालं होतं माझं हे, म्हणून मी लगेच लावून घेतले थोडंसं. आणि हे मी माहेरून एक बी आणलं, फुल खूप छान आहे म्हणे. आता बघू आता येते का नाही. आणि हे फुलं दररोजच मिळत आहे मला जास्वंदाची, कारण गावरानी जास्वंद कळ्या पण भरपूर आलेल्या आहे आणि कलर एकदम गडद लाल वाटत आहे आता.
आणि इथे वॉटर लिलीचे आहे ना खराब पानं वगैरे तोडतच राहावं लागते, कारण यावर्षी छोटूसा कंद माझा राहिला होता आणि त्याच्या खूप छान आता तयार होत आहे हे झाड. उन्हाळ्यात चांगलंच होते, पण काळजी मात्र घ्यावं लागते प्रत्येक झाडांची. आणि हे पण फुलं भरपूर मिळत आहे यावर्षी. मागच्या वर्षी याला कड्या खूप कमी येत होत्या, पण मेहनत करता करता माती पण आपली चांगली होती आणि आपल्याला त्याचं फळ पण मिळते. आणि व्हिडिओ बघताना ना नक्की पूर्ण बघा, आवडले तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खूप आनंद मिळते जेव्हा आपण तुम्ही सबस्क्राईब करता, कमेंट करता, आमचा हुरूप आणि आनंद अजून वाढत असतो, म्हणून नक्कीच करा. आणि इथं बघू शकता हा डबल पेटलचा निशिगंध आहे, याचे पण भरपूर रूपे माझ्याकडे.